2014 पासून पाडळसरे धरणाच्या पाणीसाठ्यात किती वाढ झाली हे आजी माजी आमदारांनी जनतेला सांगावे असे आवाहन डॉ अनिल शिंदे यांनी आजी माजी आमदारांना दिले आहे. आघाडी सरकारच्या काळात 2010 ते 2011 ते 2014 ते 15 या काळातील अर्थसंकल्पात मिळालेल्या निधीतून माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या कार्यकाळात प्रत्यक्ष नदीपात्रात काम करून 2 TMC पाणी अडवण्यात आले होते. त्यामुळे 17 किलोमीटर बॅकवॉटर साचून काठावरच्या गावांचा पाणी प्रश्न सुटला होता. तसेच कलाली डोहात ही पाणी साठल्याने शहराचा पाणी पुरवठा सुरळीत सुरू झाला. मात्र त्यानंतर शिरीष चौधरी यांच्या काळात धरणाच्या कामात भरीव भर पडली नाही आणि मंत्री अनिल पाटील यांच्या काळातही केवळ स्थापत्यकाम आणि यांत्रिकी काम यावर भर देण्यात आला. मात्र आघाडी सरकारच्या काळात अडकलेल्या पाण्यात एक थेंबही वाढ झाली नाही. धरणाचे भरीव काम फक्त आघाडी सरकारच्या कार्यकाळातच होऊ शकते असे सांगत आजी माजी आमदार सिंचन प्रश्नी फक्त दिशाभूल करीत असल्याचे डॉ अनिल शिंदे यांनी सांगितले आहे. अमळनेर शहरातील सर्वच प्रभागात महायुतीचे उमेदवार मंत्री अनिल भाईदास पाटील यांचा प्रचार दौरा प्रचंड प्रतिसादामुळे लक्षवेधी ठरत असून जिथे तिथे या रॅलीची चर्चा होत आहे. भूमिपुत्र व विकास पुरुष म्हणून संपूर्ण शहरात अनिलदादांना पसंती मिळत असल्याची भावना माजी उपनगराध्यक्ष गोपी कासार व माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी यांनी व्यक्त केली. रॅलीप्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना ते म्हणाले की असा एकही प्रभाग नाही जिथे अनिलदादांच्या रॅलीने गर्दीचा उच्चांक गाठला नाही. आम्ही पहिल्या दिवसापासून प्रत्येक प्रभागाच्या रॅलीत सहभागी असून प्रत्येक प्रभागात गर्दी वाढत आहे. लोक स्वयंस्फूर्तीने यात सहभागी होऊन समर्थन देत आहेत. प्रत्येक प्रभागात महिला भगिनींची औक्षण करण्यासाठी रीघ लागत असून गल्लोगल्ली फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत केले जात आहे. एकंदरीत सारे शहरच अनिल पाटील यांचे समर्थन करीत असल्याचे हे चित्र असून कदाचित संपूर्ण शहरातून रेकॉर्ड ब्रेक मतदान होईल आणि मोठे मताधिक्य त्यांना मिळेल असे चित्र आज तरी दिसत आहे. मंत्री अनिल पाटील यांनी शहर व ग्रामीण भागात केलेल्या उल्लेखनीय विकास कामांमुळे हा प्रतिसाद असून विशेष करून बाजारपेठेत झालेले सर्व रस्ते, गुंडगिरी कमी झाल्याने व्यापारी बांधवांचा संपलेला त्रास यामुळे व्यापारी व व्यावसायिक बांधव प्रचंड खुश आहेत. कोरोना काळात मंत्री अनिल पाटील यांनी जनतेची अहोरात्र केलेली सेवा लोक अजून विसरलेले नसून अनेक प्रभागात नागरिकांनी याबाबत भावना बोलून दाखवल्या आहेत. अनेक भागात झालेला विकास आणि मंजूर झालेली 197 कोटींची दररोज पाणी देणारी योजना यामुळे महिला वर्गही खुश आहे.
आपल्या मातीचा भूमिपुत्र म्हणूनच नव्हे तर हे भूमिपुत्र विकासपुत्र देखील असल्याने आणि त्यांना पुन्हा संधी दिल्यास मंत्रिपद पुन्हा मिळून शहराचा विकासाचा आलेख अजून वाढणार असल्याने आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक एकसंघ झालो असून कोणत्याही परिस्थितीत शहरातून मताधिक्य देण्याचा निर्धार आम्ही केला आहे. जनतेने देखील विकासाला साथ म्हणून जातपात न बघता केवळ भूमिपुत्र अनिलदादा यांना साथ द्यावी आणि 20 तारखेला घड्याळ चिन्हावरच मतदान करावे असे आवाहन गोपी कासार व नरेंद्र चौधरी यांनी केले आहे. असे आवाहन भैरवीताई पलांडे, गोपी कासार, नरेंद्र चौधरी यांनी केले आहे. अमळनेर तालुक्यातील ग्रामीण भागात एका रुग्णाला चिकुनगुनिया झाल्याचे उघडकीस आले असून नागरिकांनी आता डासांपासून सावध राहण्याची गरज आहे. एका नागरिकाचे अचानक पाय सुजले, त्याला उठणे आणि चालणेही कठीण झाले. त्याला उपचारासाठी धुळे येथील हाडांचे डॉक्टर सैंदाने यांच्याकडे नेले असता त्याला चिकुनगुनिया झाला असल्याचे सांगितले. रुग्णाला अमळनेर येथे डॉक्टर निखिल बहुगुणे यांच्याकडे दाखल केले असता त्यांनी उपचार केल्याने रुग्ण चालू लागला. डॉक्टर बहुगुणे यांनी लक्षणे चिकुनगुनियासारखी असल्याचे सांगितले. डासांमुळे चिकुनगुनिया पसरत असतो म्हणून नागरिकांनी आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा. हा आजार पसरू नये म्हणून पालिका व ग्रामपंचायतीकडून डासांची फवारणी केली पाहिजे अशीही मागणी होत आहे. कोणतीही निवडणूक ही लोकशाही मजबूत करणारी असते. निवडणूक म्हणजे कोणताही कुस्तीचा आखाडा नसतो याचे भान अमळनेरच्या अपक्ष उमेदवाराला राहिलेले दिसत नाही. त्यामुळेच त्यांच्याकडून मर्दानी छातीचा पोलादी मनगटाचा असे गाणे प्रचारात वाजवून मतदारांमध्ये भीती पसरवली जात आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने याकडे लक्ष देऊन अशा भीतीयुक्त प्रचाराला आळा घातला पाहिजे. साने गुरुजींची कर्मभूमी असलेल्या अमळनेर नगरीत असे प्रचारतंत्र आतापर्यंत कोणत्याही उमेदवाराने वापरले नव्हते. मात्र बाहेरून आलेल्या ह्या ढूस उमेदवाराने विकासाचे कोणते मुद्दे नसल्याने हा किळसवाणा प्रकार चालवलेला आहे. तर हा मर्दानी छातीचा पोलादी मनगटाचा दादा 4.5 वर्ष कुठं गायब होता याचे जनतेला उत्तर द्यावे अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य निवृत्ती बागुल यांनी केली आहे. शहरात एका उमेदवाराच्या समर्थनार्थ गाणे वाजवत रिक्षा फिरत असून मर्दानी छातीचा पोलादी मनगटाचा असे गाण्याचे बोल आहेत. ही लोकशाहीची निवडणूक आहे. येथे कुस्त्या खेळायच्या नाहीत तर निकोप आणि निर्भीड पद्धतीने मतदान होणे आवश्यक आहे. असे पोलादी मनगटे घेऊन कुस्ती खेळायला जायचं नसून हा पैलवान दादा 4.5 वर्ष कोणत्या आखाड्यात व्यायामाचे धडे गिरवत होता असा प्रश्न भोळी भाबडी जनता विचारू लागली आहे.
निवडून येण्याच्या आधीच हा पहिलवान मनगट दाखवत आहे. आमदार झाल्यावर शड्डू ठोकणार नाही हे कशावरून? त्यामुळे अशा उमेदवाराले मते देताना विचार केला पाहिजे, असे बागुल यांनी म्हटले आहे. अमळनेर ही सखाराम महाराजांची पुण्यभूमी आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा विकास करणारा विकास पुरुष पाहिजे. नागरिकांना भीती घालणारा नको. तालुक्याला विधानसभेतून मतदारसंघासाठी निधी आणणारा आमदार हवा असून तालुक्याने ढूस बुद्धी काय असते याचा अनुभव मागे 5 वर्ष घेतला आहे. त्यामुळे जनता आता शहाणी झाली आहे. ते मतदानाच्या दिवशी आपला अधिकार नक्कीच दाखवून देतील आणि भूमिपुत्र मंत्री अनिल पाटील यांनाच निवडून देतील, असा विश्वासही बागुल यांनी व्यक्त केला आहे. धार्मिकतेसोबतच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे पर्यावरण संरक्षणार्थ जनजागर भव्य शोभायात्रेसह वृक्षदिंडीचे आयोजन 14 रोजी करण्यात आले होते. संत श्री सखाराम महाराज वाडी येथून सकाळी 9 वाजता प्रांताधिकारी नितीन मुंडावरे, पोलीस निरीक्षक विकास देवरे व मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी श्रीफळ फोडून शोभायात्रेचे उद्घाटन केले. हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे हे पूजेचे यजमान होते. शोभायात्रेत मतदान जनजागृती रथ, भगवान श्री विष्णू, माता श्री तुलसी यांच्या प्रतिकात्मक मूर्तींचा रथ, डोक्यावर कलशधारी DR कन्याशाळेच्या विद्यार्थिनी, संत श्री सखाराम महाराज वेद पाठशाळेचे विद्यार्थी, श्री सखाराम महाराज वारकरी अध्ययन करणारे विद्यार्थी, खेडी व्यवहार दडेचे श्रीकृष्ण भजनी मंडळ, आनोरे येथील गुरुदेव भजनी मंडळ, नंदगाव येथील वेदमाता भजनी मंडळ, तासखेडा अंतुर्ली, खेडी निंभोरा येथील वारकरी संप्रदायाचे पथक, GS हायस्कूलचे छात्रसेनेचे विद्यार्थी, लोकमान्य विद्यालयाचे विद्यार्थी, साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, उस्ताद बाबूभाई यांची अलीम अँड पार्टी यांच्या सहभागासह वेतोशी रत्नागिरी येथील शिवकालीन मर्दानी चित्तथरारक कसरतीचे खेळ करणारे कसरतपटू शोभायात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. संस्कृती आणि परंपरेचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी खराखुरा फलधारी आम्रवृक्ष तसेच माता भगिनी पारंपरिक भारतीय वेशात होत्या आणि त्यांच्या डोक्यावर सजवलेला कलश तसेच छोटेखानी तुलसी वृंदावन होते. दरम्यान मिरवणुकीवर सर्वत्र फुलांची उधळण केली जात होती. संत सखाराम महाराज वाडी संस्थान येथून शोभायात्रेची सुरुवात होत दगडी दरवाजातून तिरंगा चौक, कोंबडी बाजार, नगरपालिकेच्या पाठीमागून सुभाष चौक, राणी लक्ष्मीबाई चौक, मोठा बाजार, फरशी पूल, चोपडा नाकामार्गे श्री मंगळग्रह मंदिर येथे शोभायात्रेची सांगता झाली.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाअंतर्गत एरंडोल विभागद्वारा आयोजित आंतरमहाविद्यालय जुदो स्पर्धेचे आयोजन प्रताप महाविद्यालयात करण्यात आले होते. यात प्रताप वरिष्ठ महाविद्यालय जुदो पुरुष व महिला दोन्ही संघांनी विजेतेपद मिळवले. एरंडोल विभागातील 6 पुरुष व 3 महिला संघ यात सहभागी होते. प्राचार्य डॉक्टर अरुण बी जैन, जिमखाना समन्वयक डॉक्टर संदीप नेरकर, प्राध्यापक नितीन पाटील, डॉक्टर सुनील राजपूत, सचिव व निवड समिती प्रमुख प्राध्यापक किशोर वाघ, डॉक्टर शैलेश पाटील, डॉक्टर हर्ष सरदार, प्राध्यापक डॉक्टर दीपक पाटील, आयोजक क्रीडा संचालक डॉक्टर सचिन पाटील, प्राध्यापिका अमृत अग्रवाल, प्राध्यापिका अर्चना पाटील, प्रशांत देवकाते, मुख्य पंच श्री यज्ञेश जगताप सर उपस्थित होते. प्रतापच्या खेळाडूंचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील एकाच कुटुंबातील काका, पुतण्या, चुलत भाऊ, बहीण असे 4 जण राज्यसेवा स्पर्धा परीक्षा देऊन शासकीय सेवेत रुजू झाले आहेत. मंगरुळ ग्रामस्थांनी आनंद व्यक्त करत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. मंगरुळ येथील गिरीश अनिल भदाने आणि दामिनी अनिल भदाने या भाऊ बहिणींचे शालेय शिक्षण सुरू असतानाच मातृछत्र हरपले, तर वडील चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत. वडिलांनी आई आणि वडील अशा दोन्ही भूमिका निभावून मुलांचे संगोपन आणि शिक्षण केले, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष दिले. गिरीश हा नवी दिल्ली येथील पर्यावरण मंत्रालयात स्टेनोग्राफर म्हणून रुजू झाला, तर दामिनी देखील नवी दिल्ली येथील मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून रुजू झाली आहे. त्याचप्रमाणे शिक्षक संजय शिवाजी भदाने यांचा मुलगा प्रीतम संजय भदाने हा वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट नगर परिषदेत नगर अभियंता म्हणून रुजू झाला आहे. तर प्रीतमचे काका प्रशांत शिवाजी भदाने हे माजी सैनिक होते. सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रुजू झाले आहेत. एकाच कुटुंबातील चारही जण अवघ्या काही कालावधीत शासकीय सेवेत रुजू झाल्याने गावकऱ्यांना आनंद झाला असून गावकऱ्यांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. चारही जण गावातील बेरोजगार तरुण तरुणींसाठी प्रेरणादायी ठरणार आहेत. अमळनेर येथील राजेश एकनाथ निकुंभ उर्फ दादू धोबी याचा MPDA आदेश औरंगाबाद उच्च न्यायालयाने रद्द ठरवला आहे. फेब्रुवारी महिन्यात दादू निकुंभ याच्यावर MPDA कारवाई करून त्याला कोल्हापूर कारागृहात रवाना करण्यात आले होते. याबाबत त्याने ॲडव्होकेट राहिल रियाजुद्दीन काझी यांच्यामार्फत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ॲडव्होकेट काझी यांनी युक्तिवाद करताना अधिकाऱ्यांनी MPDAच्या अनिवार्य प्रक्रियांचे पालन केले नाही, अटक करण्याचे पुरेसे कारण सांगितले नाही, आदेशाची पावती वेळेवर दिली नाही, योग्य कागदपत्रे सादर केलेली नाहीत, आरोपी हा कारागृहात होता, गोपनीय जबाबात त्याचे नवीन गुन्हे नाही तर पूर्वीचा इतिहास सांगितला होता, मागील गुन्ह्यांचा सद्यस्थितीशी संबंध जुळत नव्हता. संविधानातील कलम 22 अंतर्गत ग्वाही दिलेल्या अधिकारांचे उल्लंघन झाल्याचे सांगितले. ॲडव्होकेट काझी यांच्या युक्तिवादावर न्यायाधीश वि. भा. कांकनावाडी आणि न्यायाधीश एस. जी. चपळगावकर यांनी दादू धोबी याचा MPDA आदेश रद्द केला आहे. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल या म्हणीचा खरा अर्थ अमळनेर विधानसभा मतदारसंघातील आक्रमक मतदारांनी उदाहरणासह सांगितला आहे. 2500 कोटींचा निधी आणला, मग डोळ्याला दिसेल असे काम दाखव, असा जाब अनिल पाटील यांना गावोगावी विचारला जात असल्याचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या मित्रपरिवारातून विचारला जात आहे. त्यांनी आपल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात अमळगाव ते हिंगोणे या रस्त्याचे काम 2 वेळा केले. मात्र पावसाळ्यात अमळगाव, दोधवद आणि हिंगोणे येथील ग्रामस्थांची या रस्त्यामुळे त्रेधा तिरपीट उडाली. शेतकऱ्यांची ससेहोलपट झाली. इतक्या कोटींचा निधी आणला आणि तितक्या कोटींचा निधी आणला या वल्गना वांझोट्या झाल्या आहेत. 5 वर्षाच्या कार्यकाळात ज्या काही मोजक्या पाणंद रस्त्यांची कामे झाली ती अतिशय निकृष्ट आणि तकलादू झाल्या आहेत. अमळगाव येथे शेतात उभारण्यात आलेले प्रवेशद्वार कोसळले, त्यानंतर पुढे काय झाले याचा पत्ता नाही. आज या दरवाजाचे अवशेषही शिल्लक नाहीत. मग या परिसरात झालेल्या कामांवरील निधी मुरला कुठे, असा प्रश्न विचारला जात आहे. ज्या अमळगाव गटाने राजकारणात तुमचा श्रीगणेशा करून दिला त्या गटाला तोंडाला तुम्ही पाने पुसली. गावाने नाकारलेल्या लोकनियुक्त भ्रष्टाचार्यासह चांडाळ चौकडीला तुम्ही सोबत मिरवत असून हे दृश्य पाहूनच लोक आपसुकच तोंडे फिरवीत आहेत. दुष्काळाच्या आसमानी संकटाशी येथील शेतकरी झुंजत असताना तुम्ही त्यांच्यावर सुलतानी संकट लादले. पीक विमासाठी तरसावले. तालुक्याला दुष्काळ यादीतून वगळले. त्यामुळे शेतकरी आणि शेतीनिर्भर घटकाचा तळतळाट होत असून रॅलीत नाही, भाषणालाही कुणी उभे राहून तुमच्या चाटा ऐकायला तयार नाही. जनतेचा अपेक्षाभंग आणि भ्रमनिरास झालेला असून फाटका असला तरी चालेल पण तोंडाचा सुटलेला नको अशी मानसिकता अमळनेर मतदारसंघवासियांची झालेली असल्याचे डॉ. रवींद्र चौधरी यांनी म्हटले आहे.